Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात मुसळधार पावसाने हाहाकार माजवला असून सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात सीना नदीला अभूतपूर्व महापूर आला आहे. सीना नदीत तब्बल 2,12,651 क्युसेक्स इतका विक्रमी विसर्ग सुरू असल्यामुळे माढा, करमाळा, मोहोळ आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील 26हून अधिक गावे पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. नदी दुथडी भरून वाहत असल्यानं गावांचा संपर्क तुटला असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या पूरस्थितीमुळे माढा तालुक्यातील वाकाव, केवड, उंदरगावसह 8 ते 10 गावांमध्ये पाणी शिरले असून काही ठिकाणी घरांमध्ये पाणी घुसल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या भागाची पाहणी केली असून एनडीआरएफ पथकांना सतर्क करण्यात आले आहे. सोलापूर पुणे महामार्गावर पूल धोक्यात असल्याने वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे आणि पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. माढा आणि बार्शी तालुक्यातील 20 ते 25 गावांचा संपर्क पूर्णपणे तुटला असून पुलांवर 4 ते 5 फूट पाणी वाहत आहे. शाळा कॉलेजांना 23 सप्टेंबरसाठी सुट्टी जाहीर करण्यात आली असून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. सोयाबीन, बाजरीसह पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे एकूण 118.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. हवामान विभागाने पुढील 24 तासात मुसळधार पावसाचा इशारा दिला असून पूरग्रस्त भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील कोळेगाव, खासापुरी आणि चांदणी धरणांमधून तब्बल 2 लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नदीने रौद्ररूप धारण केले आहे. याचा सर्वाधिक फटका दक्षिण सोलापूर तालुक्यात बसला असून सोलापूर विजापूर महामार्गावरील वडकबाळ आणि हत्तूर ही गावे पूर्णपणे पाण्याने वेढली गेली आहेत. गावांचा मुख्य संपर्क तुटल्याने प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. तर भोयरे, तालुका मोहोळ येथे सीना आणि भोगावती या दोन नद्यांचा संगम आहे. या ठिकाणी घाटणे बॅरेज येथे कृष्णा उपसा सिंचन योजनेचे काम सुरू आहे. या कामादरम्यान 20 कामगार नदीपात्रातील पाण्यात अडकले आहेत. त्यांना वाचवण्यासाठी प्रशासनाने पंढरपूर येथील जवानांना पाचारण केले आहे. हे जवान बोटी घेऊन अडकलेल्या कामगारांना बाहेर काढण्यासाठी रवाना झाले आहेत. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो 3118, अशोक लेलँड आयशर 1059, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: 100% विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क 9960774786 आणि 8485877863.